काय
काय रे माणसं ही खोटी असतील.
का?
आमची अॅनिव्हर्सरी असल्या आम्ही तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो. मग तुम्ही
हा.
मम्मी
सांगता बोलते आमची अॅनिव्हर्सरी आम्ही कुठेतरी जाऊ बोलतो.
मम्मी, तुमच्या अॅनिव्हर्सरीला झालं 50 वर्ष, आमचं पहिलंच आहे.
काय बाबा मग
ते आता कधी पसारा घातलाय, कधी पसारा घातलाय बघते ना.
काय? अरे सगळा क्लीन आहे, क्लीन. पोरं आहोत बाबा, सगळा साफ ठेवतो, समजलं ना?
आ साफ केला जरी असेल तर तुम्ही नसेल केला का? आणि इथे
टेरेसवर हा ते दाखवायचे नाही, नजर लागतंय.
आंबे
इकडे झालं हो दाखवू, नजर लागतं नजर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज कंप्लीट 4 दिवसानंतर ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण त्या दिवशी झाली शूट आणि शूट झाल्यानंतर भक्तीला मी मम्मी पप्पांसोबतच घरी पाठवली, कारण लग्न होतं, हळद लग्न काकाच्या मुलीचा. सो आज तिला चाललोय मी आणायला, म्हणून जरा 2-3 दिवस आराम पण केला घरी. इथे मित्राचा पण लग्न होता आणि तिकडं तिच्या काकाच्या मुलीचा. सो आता चाललोय तिला आणायला. चला कंप्लीट जेवणाच्या टायमाला पोचलोय आणि जेवायला काय बनवलंय? पुरी आणि काय मुंडी मटण आहे काय?
मटन आहे
मुंडीन मटणान चापण काही फरक का नाही.
म्हणजे
तू काय पोपटासारखी झालीस?
आता उडायचंय ना.
<laughs>
आणि काल कोण झालेली? काल कोण झालेली?
काल कोण
अरे
लाल हार्पिक.
काय हार्पिक समजला ती स्टोरी हार्पिकची.
याने ना निक्याने मला असं हैराण करून ठेवलेलं ना.
भाई कालची ड्रेसिंग भारी होती पण.
कशी दिसत होती मी काल?
ये
किती जणांनी विचारला कणशे आणले, कणशे आणले, कोणी आणले.
हो
तर आम्ही कशाला आणू, तुझा नवरा आणील आता, आम्ही कशाला आणू.
आम्ही तो बोजा सलटोला.
सलटवला काय?
हलकट्या जेव चाप खा ना तुझ्या
सो चलो मस्त इथं मटण आणि राईस. अरे जिम चालू केली ना मी, राईस कशाला?
चहा.
चालू केले खोट.
मा
तुम्ही जा, तुमचं काय तर सोमवार येत नाही ना, तुमचं काय ते सकाळचे 8 वाजत नाही.
केली जिम चालू कालपासून, आज सुट्टी.
जा खोट शपथ.
मा शपथ कणाला जेवून घे.
नाही का तिथे साफसफाई करायला कोणी?
काय माहिती.
साफसफाई हो भेटलाय तो साफसफाई करायला.
हो काही म्हणा का काय. मग पसारा कसं करून आले मम्मी?
तिला काय गरज आहे साफसफाई मागे बघायला?
अजून आल्या आल्या सांगता ना, बोलते पसारा केलाय तो साफ करायचा, बोलते बाईला सांगता. हा
काय आता मिनी केलाय काय
100%. आम्ही पसारा केल्यावर साफ करावाच लागेल. तो
करायलाच पाहिजे.
काका माहित आहे तुम्ही त्यांच्याच बाजूच्या बोलाल काका.
कसा करणार? अरे बाबा, आमचे जावई आहे ना, नाही का?
बघ कसा चकाचक ठेवलाय घर.
पहिले तू पोर होती आमची, तेव्हा आम्ही तुझी सेवा करायचो की नाही?
मग
आता जावयाची सेवा करतात.
नाही का?
आता जावं याची काय
जावई रागवला तर
ना. कठीण पडेल आम्हाला.
बरंच बरंच प्रॉब्लेम नाही का नीता?
मागात पडेल नाही का आम्हाला?
जावई रागू नका, खुश राहा, आम्हाला खुश ठेवा,
हा, खुश ठेवा बस.
नीताला तेव्हा
आम्हाला न्या गोव्याला.
इकडची
महिनाभर नीताला इकडेच ठेव.
काका मी किसन जाऊ त्या सगळं जाऊन दे. यांचं लगीन होलं, पार्टी नाही दिली आपल्याला.
नाही ना, हे कवा ग?
खरी गोष्ट आहे.
आता निक्याचं लग्न आहे ना मग
गोव्याला न्या,
आता थोडा किती महिने बाकी आहेत
थांब, तुम्ही सुटलाय का?
काय?
गोव्याला न्या आपल्याला.
नाही, गोव्याला न्यायलाच पाहिजे ना आपल्याला सगळ्यांना.
हा, आपण जाऊ ना सगळी जण.
नाही, पार्टी देतील ना, लग्नाची पार्टी दिली नाही ना.
नाही नाही, सगळीच जण जाऊ,
हा.
लग्नाची पार्टी?
तू जाऊ सगळी पार्टी तुम्ही द्या
झाली ना आता इथं कधीदा केली पार्टी.
कधी आम्हाला नाही बोलवला.
ए पार्टी पार्टी तुमचं ठरते, तो गाडीन जाऊन बसला तो बघ.
पिंशू.
काय पाहिजे बोला.
आम्हाला.
गोवा गोवा.
गोवा,
गोव्याला,
गोव्याला न्या.
गोव्याला.
गोव्याची दारू पिवायची बोलतो.
मग चला आम्हाला घेऊन
तवा तवा मूत खरा परल तो.
आत्ता जरा बरं वाटते मला.
अरे नाही, पण मम्मी डोले जाम खाल्लं दिलं, तब्येत डाऊन झाली.
नाही का ग?
हा.
सकाळी आम्ही परीक्षा केली ती.
हो, पक्क डोलं घालत पडलं भाऊ, बोले मना घाबरला उलट.
अ?
चला मग गोव्याला जायचं ना फिक्स?
मग जायचा
गोवा फिक्स जाऊ आपण
हा, काका आपल्याला सगळ्यांना घेऊन जातील.
काका येते का पार्टी?
माझा बर्थडे आहे ना, माझा बर्थडे तेव्हा तुम्हाला बोलवीन
काका गाडी मोठी, काका घेऊन जाईल.
लगेच जातील काका घेऊन.
तू ने त्याच्याशी आम्हाला त्या फिरून.
जत्रेला.
आ?
काय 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 काय?
माझा बर्थडे आहे ना तेव्हा बोलवीन जत्रेला.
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 हा, चॅप्टर म्हणजे एक दोन्ही.
अरे आम्ही वैष्णोदेवीची तिकटा काढणार होतो, बर्थडे तिकडे करायचा होता ना,
एक एक काकाच्या करता
मग
तर जत्रेच्या दिवशी नाही जमला ना तेव्हा.
हा, नाही
नाही तर
आम्ही आंब्यांचं काम करले.
सगळी पाहिजे होती इथं.
हा, सगळा नेला फेकला, जाम खाले
चला आतमध्ये नेऊन ठेवले अर्धे.
पहिले लिस्ट पलवल्या आलेल्या.
आंबे पहिले. हो, दोन डिश, दोन डिश.
2 दिवस जागेवर साफ.
काय?
काय रे माणसं ही खोटी असतील.
का?
आमची अॅनिव्हर्सरी असल्या आम्ही तुम्हाला सगळ्यांना घेऊन जातो. मग तुम्ही
हा.
मम्मी
सांगता बोलते आमची अॅनिव्हर्सरी आम्ही कुठेतरी जाऊ बोलते.
मम्मी तुमच्या अॅनिव्हर्सरीला झालं 50 वर्ष, आमची पहिलीच आहे.
काय बाबा, मग मग तरी नेता ना आम्ही तुम्हाला
पण तुम्ही मध्ये का ना नाही
पहिल्या अॅनिव्हर्सरीला किती जणांना नेलेलो तुम्ही खरं सांगा?
आम्हाला नेलता तवा, आम्हाला
कोणलाच नाही.
सगळ्यांना नेतो होतो आम्ही सगळ्यांना.
नेलता, आम्ही होतो तवा.
तुम्ही नव्हती, बिजी लोकात होती, बिजी लोक होती ना जमलेली.
तेव्हा कोणाला नेलेलं सांगा? आमची मम्मी आमची 50वी असेल ना,
अरे जावय, अरे खास मी यांचा तरी नेला नाही मला.
मी काय म्हणतोय, आमची 50वी असेल ना तेव्हा सगळ्यांना नेली.
बाबा बाबा पन्नास
सगळ्यांना
म्हणजे तेव्हा आम्ही नसू.
आम्ही आहेत का नाही, आहेत का?
आता आता पहिली
आपण ते
नाही,
आहे का?
खंडेरीला जातो ना, खंडेरीला,
सगळी असाल तेव्हा.
हा हा.
खंडेरीला समुद्रात ना.
आता 21 तारखेला काकांचा बर्थडे, 22
खंदेरी उंदेरी
हे वाला का
तारखेला अॅनिव्हर्सरी. काका बोलताना बोलतोय 21 22 तारखेलाच निघू गोव्याला. मग काय अॅनिव्हर्सरी गाडीन करू आम्ही?
गोव्याला.
मी गाडी चालवते, भरव केक.
असं नाही की आपण एक दिवस लेट पण करू शकता, तसं काही नसतं.
अॅनिव्हर्सरी ना.
मग नाही का?
हो, अजून काय प्लॅन नाही आमचा, कुठल्या ठिकाण नाही ठरला.
जा मग काश्मीरला परत.
नको बाबा, तो काश्मीरचा दवाखाना बघून आलो, बस झालं.
बर्फ
बर्फ होऊन राहिली होती ना तिथं.
दवाखाना बघला काश्मीरचा.
नवीन घर बांधले का इकडं?
हा नवीन
किचन पण सगळा तुटला ना आमचा.
बघू काय केले.
बघा बघा
हा इकडं तर कपडे सुकट टाकलं.
नाही, अरे चूल नाही का दिसत, तो ताट नाही
किचन
हो या जागेवर तरी भरतात.
दिसत.
हा, चुल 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 चुल.
हो
नवीन संसार
नवीन संसार.
नवीन संस्था
असं मनाव करायला लागले तुला.
चला
मस्त खालच्या खाली चाललं.
म्हणजे काय झालं व? चाल तुझा तू बनव, माझा मी इकडं बनवतो.
नाही, पण भारी इकडे चुलीचं नाही
हो
बाय पिंशू, बाय कर बेटा, बाय कर ना, बाय कर ना.
पण इकडचे
आता चिमटा घेतला असता तुझ्या.
हा मग त्याच.
काय कर.
चला आम्ही निघालो आता.
काय काय खर्च वाचवला
काय कसला
ओके बाय बाय. हे अर्धाच आहे
दिवाळीचा
का हो दिवाळीचा?
माझा, नाही तर टावेला
खर्च नको काय, जास्त खर्च नको.
बाय.
आता 5 तारखेला या आपल्या सरपंचाला.
हो
हा का
100%.
येऊ येऊ येऊ
येऊ येऊ.
येऊ. आता पुढच्या वर्षीपर्यंत काढायचा नाही का?
संध्याकाळी, सकाळी नका, संध्याकाळी या, नाही का? हा का
राहू दे ते तिथले तिथं.
संध्याकाळी. हा
संध्याकाळी या.
हा चला बाय
चला,
बाय बाय.
बाय. पिंशू काय गेला? पिंशू पिंशू
बाय बाय करते तिला.
निंगोशा वाटत नाही ना, निंगोशा
बाय कर.
इकडे लवकर.
वाटत नाही ना.
आणि कशी वाटत नाही ना.
एकेच दिवसात
मग आपण एकदा बसलो ना त्याच्या बोला असा.
हा त्याच्या मुला.
जाऊन या, जाऊन या करायला. घरी आलोय, बॅगा बिगा मनात उचलायला लावलाय ना. आले आले बघा, पहिला मला बघायला गेले. काय चाललंय?
टोमॅटो पिकली नाही, टोमॅटो पिकली नाही.
हा नाही पण मोठी मोठी झाली ना.
हा झालं ती बघा लपल्यान.
कशी लपल्यान लपवली ती, लपल्यान नाही लपवले.
हो
या मिरच्या काढ्या बघ.
या बघा काढू.
हा काढ काढ, त्या नाही तर तशाच राहते. मग आज त्यात टाकू आपण जेवणात फ्रेश.
या तिखटवाल्या नाही आहेत पण या याच्या आहेत ना त्या कमी तिखटवाल्या.
हा तिकडं पण असतील बघ, काही नाही त्या दिवशी काढल्या
त्या दिवशी मी तोड आहे.
आहेत. हा पहिले घरान जावायचं तर पहिले बाहेर बघायला आले.
मला नको एवढा मेहनत करून केले बघा.
वा काय झालं ना फुला मला सक्सेसफुल.
कसलं मोठं मोठं. मग मेहनत घेतले बाबा मी.
आता फक्त ही टॅमॅटो पिकू दे बस.
काय बोलते?
टॅमॅटो
हा सगळं मलाच घ्यायला लावतो,
घे घे. आणि गाडी बघा कशी बाहेर लागली, कारण वरती घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे सामान वगैरे टाकलाय.
सगळं मलाच घ्यायला लावतो.
आणि 3 दिवसातून भक्ती मॅडम घरी आल्यात.
बाबा घाण बघा घाण.
हो काम हे बघा दाखवतो नंतर मी वरती निवांत.
हा बघते आता कधी घातलाय कधी पसारा घातलाय बघते ना.
काय? अरे सगळा क्लीन आहे, क्लीन. पोरं आहोत बाबा, सगळा साफ ठेवतो, समजलं ना?
आ साफ केला जरी असेल तर तुम्ही नसेल केला का भाऊच?
अरे बाबा, माझ्याशिवाय कोण करणारच नाही. बघ पहिला हे कैसा आहे, कैसा आहे?
हे हा नेटवर्क नव्हता ना किचन मध्ये आपल्याला.
हा आहे का नाही साफ?
हा भांडी घासल्या तुम्ही नसतील घासले का?
मा अरे मीनीच घासले.
तुम्ही घासत नाही नाही नाही.
कसा आहे सगळा चकाचक,
भाऊसा आले असतील त्यावेळी घासली असतील, तुम्ही नसतील घासली. तुम्ही उलटा जमा करून ठेवली असतील, त्यांना बिचारांना घासायला लागले.
फक्त सगळेही घासली.
<laughs> सगळे घासली काय
हे बघ 2 दिवसाचा मित्र इथंच ना सगळं जेव्हा याला जेवण वगैरे दुपारचा <laughs> पत्रवाली.
बाबा?
आणि मस्त येता येताना काकाने आम्हाला गावठी कोंबड्याचा मटण दिलाय, तो आता लुगडू.
हा लुगडवू काढू.
बराच आहे, बराच आहे
पिशवी
गावठी कोंबडा लबलबीत लचलचीत.
लबलबीत लसलशीत काकांनी दिलाय.
चला बरेच दिवसातून आलीस, मस्त हा कामाला लाग, मस्त नवऱ्याला तुझ्या हातचा चहा पाज.
कामाला लाग काय? अगो बाई
हे बघ बिचारा, हे बघ चहा करून मग कसा घासून ठेवत सकाळी, हा तरी नावं ठेवतस.
काय गप्प.
<laughs> चलो मस्त पहिले भक्ती स्पेशल चहा होऊन जाऊ दे.
ओके
भाई फोटोशूट करायला आली वरती. हा शिक शिक.
मी पण शिकते. माझे व्हिडिओ बघा.
हा आता जस्ट क्लिक केली काय,
हा पण आवाज नाही येणार.
आवाज नाही येणार.
तुम्ही इंस्टाग्रामलाच बघा.
या.
इष्ट
आणि इथं पूर्ण घराचं काम चालू आहे मोठ्या भावाचा, लवकरच होईल म्हणजे आमच्या घराच्या वरती
हो. आणि इथे आंबे.
टेरेसवर. हा ते दाखवायचे नाही, नजर लागते. इकडे झालं दाखवू, नजर लागते नजर. सो चलो आता पटापट जेवणाची तयारी.
काय
बरंच काम झालं एके दिवसान.
हो एका दिवसात झालंय.
हो आणि ही टाकी शिफ्ट केली सध्या, इकडे होती ती.
हा इकडनं इकडं केली.
हो काम चालू आहे तोपर्यंत 2-3 महिने, नंतर मग वरती.
शेंगा
शेंगा आहेत काय?
संपल्या.
संपल्या संपल्या. हे इथून घ्यायचं डायरेक्ट हाताशी. हो
हा
चलो जेवणाच्या मागे लागूया.
चला खाली.
लुक डायरेक्ट अजून समोरून लुक मोठा वाटेल डायरेक्ट ना आता घराचा.
कसला? हा मस्त फ्रेश वगैरे झालो आणि मी इथे घेतलाय मटण बनवायला. आता मटण म्हणजे आता कुकरला शिट्ट्याच बाकी आहेत. गॅस कमी करून दे. आणि मी तुम्हाला दाखवते यांना मी कोणता काम लावलंय. एक मिनिट.
झालं का? हो, मी तुम्हाला रोज मॅच लावून देईन.
रोज सोबत काम करा काय एक साईडला.
बसल्या रोज काम करा.
मग असं मॅच बघत बघत करायचा.
मला काहीच समजत नाही.
विकेट पडली पृथ्वी शॉ.
अच्छा अच्छा अच्छा, असं काय?
चला बघ कधी सोललाय लसूण.
हा हा, सोलला सोलला, अजून किती बाकी बघू.
खपला एवढा सोलला आधी नेलास एवढा. आता काय मग आता काय मनाव काम नाही, मॅच बघत तर दे पटापट सोलत.
नाही तर सोलून ठेवल्यावर बरं वाटते हो. हा हा,
झाला का आपला जेवण शिजलं?
हो रहा है, अभी शिज रहा है वो.
शिजू दे शिजू दे. मस्त मटण
मस्त मटन काय करू आपण?
लुगडू
लुगडवू.
बनव बनव. मस्त जेवण वगैरे करून झाला आणि मॅडमच्या तोंडाला नुसती चव.
<laughs> काय माझ्यावर ढकलताय?
ह नुसती चव.
तुम्हाला कोणता आहे? मला कोणता आणलाय?
आईस्क्रीम मँगो तो माझा आहे.
ह्यो कोणता आहे? मला नको, मला मँगो नको.
आयो कुठला आहे सांग?
ब्लूबेरी ना.
या ओळखला वाटतं लगेच.
हा,
सो चलो मस्त जेवण वगैरे झाला आणि आता कंटिन्यू ब्लॉग करू. मस्त 4-5 दिवस आराम केला. सो पुन्हा भेटूया.
आराम केला. शेर अकेला था ना, इसलिए आराम किया उन्होंने.
आराम किया. चला तर पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.
Bye bye.